नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, KandaMarket आज काय बाजारभाव आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. सोलापूर KandaMarket, नाशिक KandaMarket, येवला KandaMarket, संगमनेर अहिल्यानगर KandaMarket, पुणे KandaMarket या सर्व ठिकाणचा लेटेस्ट KandaMarket. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप KandaMarket मिळाला आहे. बाजारभाव लासलगाव या ठिकाणी 2100 2200 रुपये 2300 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच सोलापूर या ठिकाणी सुद्धा 2100 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारभाव स्थिर आहे, परंतु आता कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. कारण का बघा, आता व्यापारी वर्गाने जो काही विचारा दिला आहे की कांदा 30 रुपयाच्या पर्यंत जाण्याची शक्यता आहे. पुढील महिन्यामध्ये कांदा सरासरी 25 ते 30 रुपये जाऊ शकतो. काय आहे नवीन अपडेट, चला तर सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला कांदा बाजारभाव रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण महत्त्वाच्या मार्केटमधील कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि दर सांगत असतो. पहिलं मार्केट जे आहे त्या ठिकाणचा कांदा बाजारभाव बघूया. नागपूर KandaMarket 1500 क्विंटल आवक आलेली आहे. 400 ते 2031 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर येथील उच्च क्वालिटीचा KandaMarket rate आहे. नागपूर या ठिकाणी सरासरी दर 4 ते 22 रुपये. पुणे गुलटेकडी KandaMarket 7420 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे गुलटेकडी मार्केटला आहे. सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं साक्री मार्केट 13170 क्विंटल आवक आले. 800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव साक्री KandaMarket. सरासरी दर 8 रुपये ते 20 रुपये साक्री येथील उच्च क्वालिटी टॉप KandaMarket आपल्याला पाहायला मिळत आहे. लासलगाव KandaMarket 7378 क्विंटल आवक आले. 600 ते 2201 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव येथील टॉप क्वालिटी कांद्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 6 ते 22 रुपये आपल्याला दिसत आहे. सोलापूर 7828 क्विंटल आवक आले. 400 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर येथील KandaMarket आहे. सरासरी दर 4 रुपये ते 21 रुपये आपल्याला सोलापूर येथील कांद्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट रेट जाणून घेऊया. यामध्ये कोल्हापूर 1700, अकोला 1600, छत्रपती संभाजीनगर 1500, चंद्रपूर 2100, मुंबई 1800, खेड 1800, सातारा 1800, सोलापूर 1900, धुळे 1000, नागपूर 1700, हिंगणा 2000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. सांगली 1800, पुणे 1700, पुणे पिंपरी 1700, मलकापूर 1150, जामखेड 1700, कामठी 1900, नागपूर 1600, हिंगणा 1500, येवला 1200 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नामपूर करंजाड 1600, नामपूर 2000पर्यंत बाजारभाव आहे. पिंपळगाव वसंत 2000 2100 रुपये, लासलगाव 2100 2200 रुपये, लासलगाव निफाड 1400 ते 1600 होते बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.